नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफी, मी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे एक अशी रेसिपी जी माझी खूप आवडीची आहे आणि आज ती रेसिपी बनवणार आहे माझी आई. होय, आज माझी आई आलेली आहे आणि ती बनवणार आहे माझ्यासाठी हरभऱ्याची भाजी. खूप छान आणि सुंदर होते. तर बघूया आईच्या हातची हरभऱ्याची भाजी कशी होते. तर चला, आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. होय, तुम्ही पाहू शकता कवळी मस्त अशी लुसलुशीत हरभऱ्याची भाजी आहे, जी माझ्या आईने छान अशी नीट करून माझ्यासाठी पाठवली होती आणि अनायास आज तीही आली आहे माझ्या घरी. तर आज ही भाजी तीच बनवणार आहे तिच्या पद्धतीने. खूप छान आणि टेस्टी बनवते. तर आपण बघूया आई कशी बनवते भाजी. त्यासाठी मी ही भाजी घेतली आहे, स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. भाजीसाठी एक वाटण बनवून घेतलेले आहे. हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे हे मी खलबत्त्यात असं कुटून घेतलेलं आहे. लोखंडी कढईत आज मी बनवणार आहे भाजी आणि त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि एक पळी तेल घातलेलं आहे. तेल आपलं छान तापलं की आपण ह्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. पारंपरिक अशा खूप साऱ्या रेसिपी बनवते माझी आई आणि खूप छान बनवते, पण ती कॅमेऱ्यावर यायला घाबरते, म्हणून फक्त तिची आपण ॲक्शन बघू शकतो. पण तुम्ही कमेंट करून मला सांगा की तुम्हाला माझ्या आईला पाहायला आवडेल का किंवा तिच्या अजून रेसिपी पाहायला आवडतील का, तर मी नक्की तिचा चेहराही दाखवेन आणि तिलाही दाखवेन. म्हणजे तुम्ही पाहू शकता की माझी आई कशी दिसते, कशी आहे. खूप छान रेसिपी बनवते आणि खूप छान तिच्या हाताला चव आहे. भरलं वांगं तर एक नंबर बनवते ती. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून पारंपरिक अशा काय काय रेसिपी आवडतील माझ्या आईच्या हातच्या, म्हणजे मी नक्की त्या रेसिपी अपलोड करेन माझ्या चॅनलवर. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण जो ठेचून घेतलेला मसाला होता तो घालून घेणार आहोत.
आणि मसालाही तेलावर परतून घेऊया. ही तुरीची डाळ घालणार आहे मी. ती मी थोड्या वेळापूर्वी, एक तासाभरापूर्वी भिजत घातलेली होती. अशी भिजून घ्यायची, थोडीशी भिजवून घ्यायची डाळ, म्हणजे लवकर शिजते. आता आपण तुरीची डाळ घालून घेऊया. आणि तेही डाळ ही तेलावर छान परतून घेऊया. आता मी ते 2 चमचे घेतलेले आहे दाण्याचं कूट, जे एकदम जाडसर आहे, तेही आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि सर्व छान जिन्नस मिक्स करून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि आता ह्यामध्ये भाजी घालून घेऊया. तुम्हीही कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमच्या आईच्या हातची कोणती डिश आवडते, कोणते पदार्थ छान बनवते तुमची आई. भाजीवर आपल्याला अजिबात झाकायचं नाहीये, अशीच आपल्याला तेलावर परतत परतत भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटात अगदी भाजी शिजते आपली. डाळ पण आपण भिजवून घेतलेली होती, त्यामुळे तीही पटकन शिजते आणि दाण्याचं कूटही, त्यामुळे जास्त वेळ भाजीला लागत नाही, पण भाजी अगदी चविष्ट होते. असंच वाफेवर आपण 5 मिनिटं भाजीला शिजवून घेऊया. तुम्हाला असं वाटलं की थोडीशी भाजी खाली लागत आहे तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकता, नाहीतर भाजीचे जे अंगाचे पाणी असते तेही सुटते मीठ घातल्यामुळे. त्यामुळे गरज वाटली तरच पाण्याचा शिंतोडा द्या. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत, भाजी आपली रेडी आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एक नंबर भाजी झालेली आहे, वास खूप छान सुटलेला आहे भाजीचा. पहा, आपली मस्त अशी झणझणीत हरभऱ्याची भाजी रेडी आहे. कशी झाली आहे बघा. झटपट होते पण एकदम टेस्टी होते आणि छान होते. तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही सांगा. ह्याची पातळ भाजीही बनवतात, गरगटा बनवतात, खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवतात प्रत्येकाच्या घरात. तुम्हीही तुमची काही रेसिपी असेल तर तीही शेअर करू शकता. आणि एकदा अशी माझ्या आईच्या हातची कशी भाजी झाली ती सुद्धा सांगा आणि बनवा आणि टेस्ट कशी होते ते सांगा. आणि माझा चॅनल Anisa ka zaikaa याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.